नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर बघा आम्ही आता आलेलो आहे पंढरपूरमध्ये आणि पंढरपूरमध्ये म्हणजे आम्ही रात्रीच आलो होतो, पण आम्ही रात्रीची ड्रायव्हिंग केली होती, तर त्यामुळे आम्ही नाही का सकाळी मुक्कामाला राहिलो, म्हणजे झोप वगैरे घेतली. आणि आता आम्ही आलोय सकाळी अं, चंद्रभागाच्या चंद्रभागामध्ये आंघोळ करण्यासाठी. तर बघा इकडं मागं मंदिर आहे आणि आता आम्हाला आंघोळ झाल्यावरती मंदिरामध्ये दर्शनासाठी लागायचं. तर चला जाऊया मग चंद्रभागामध्ये आंघोळ करण्यासाठी. बघा इकडं दादा दीदी, इकडं मामा आहे. चला मामा तर टावेल घेऊनच फिरू राहिला, आविना दादा सारखं.
मी आजच घेतला, आताच घेतलो, आंघोळीसाठी चाललो म्हणून टावेल घेतला.
तर बघा इथं असे काही छोटे छोटे दुकान वगैरे.
ती गजरे पाय किती भारी मोगऱ्याचे.
काय करायला?
दहाला एक आहे. पण आता आम्ही आंघोळ केल्यावर
पण आता कुठं आंघोळी झाल्यावर घेऊ ना. पण आम्ही फोन कुठं ते आम्हाला का व्हिडिओ घ्यायचा आहे.
सौरभ तू थांबशील नाही
हा लय मस्त गजरे होते हा ते, वासले भारी. हे बघा इकडं असे आजी लागलेले नारळ घेऊन बसल्या मस्त. हे बघा काय समोर चंद्रभागा. चला मी पहिल्यांदाच पंढरपूरला आले तर मला खूप भारी वाटायला लागलं. मी एक ना एक वस्तू अशी इकडं तिकडं ध्यान देऊन बघायला लागले. तर चला आता स्नान करू. हे बघा ही आहे चंद्रभागा.
त्या मंदिराच्या पलीकडं पाणी किती ह्याच्यात आलं.
बघा किती मोठी नदी आहे. या वर्षी सगळ्यात जास्त पाणी वाटतं चंद्रभागामध्ये, हा ना?
सगळ्यात जास्त पाणी
सगळ्यात जास्त म्हणजे जास्त आहे. चला
तिकडं त्या
बघा इकडं सगळेजण, म्हणजे आम्ही ना आता सध्या दिंडी दिंडीच्या पुढे आलेले आम्ही डायरेक्ट पंढरपूरमध्ये, कारण आता आमची गाडी होती आमच्यासोबत आणि यायला सुद्धा एवढी परेशान झाली असती ना, त्याच्यामुळे आम्ही दिंडीच्या आधीच पंढरपूरला आलो आणि आता दर्शन वगैरे घेऊ. आणि आता आमची दिंडी याच्यामध्ये काय जेजुरीमध्ये थांबलेली आहे. तर चला जाऊया दर्शन घेऊ. काय
मित्रांनो बघा, आमच्याकडं आम्ही जिथं रूम केली तिथं खंडित झालेलं हे होतं, मूर्त्या होत्या, तर आम्ही त्याच्या विसर्जनासाठी घेऊन आलो आहोत.
ह्या ज्या मूर्ती होत्या तर आता या आम्ही आम्ही उचलून आणल्या त्या.
तर बघा
आता पहा आम्ही नाही का चंद्रभागामध्ये त्याचं विसर्जन करणार. चल तर आम्ही काय तर चला चला जाऊया. काय झालं, पाहुणे भेटले? तर चला बघा. आणि आम्ही हा ते मूर्ती आणून चांगलं काम केलं का नक्की सांगा कमेंटमध्ये. ते म्हणजे आम्ही ना म्हणजे नेमकं काहीतरी कामी कामासाठी थांबलो, तिथं आम्हाला त्या मूर्त्या दिसल्या आणि अचानकच आम्ही उचलून आणल्या त्या. तर बघा चंद्रभागामध्ये आता थोडा जास्त गर्दा नाहीये, त्यामुळेच आम्ही लवकर आलो. तरी पण गर्दा म्हटलं जाईल कारण पंढरपूर आहे. हे बघा आजूबाजूचा परिसर.
तर चला आता करूया आंघोळ. चला ना, आंघोळ नाही करायची का मामा? चला. ह्या बघा, ह्या बकऱ्यांनी सुद्धा चंद्रभागामध्ये आंघोळ केली बिचारा. इथं बघा कसं रांगोळी वगैरे टाकले. कशासाठी टाकलं? हा हा हे ना इथं, सॉरी, इथं विकण्यासाठी घेतलं होतं, त्याच्यामुळे ते छापे मारून ठेवले तिथे रांगोळी. तरी म्हणलं तिथे रांगोळी का काढल्या.
अर्जंट फोटो, अर्जंट photo, urgent photo.
तर बघा मित्रांनो, इथं फोटो काढण्यासाठी किती मस्त डेकोरेट केलेलं आहे फक्त फोटोसाठी.
या इकडे फोटो काढा. चला फोटो काढा, photo photo, urgent photo, urgent photo. चला एका मिनिटात फोटो.
नंतर काढू थोड्या वेळाने.
चला फोटो काढा.
मी बी काढून घेईल एखादा फोटो, कारण डेकोरेट लय मस्त केलंय तिथं. मामा कुठे गेला? तर हे बघा, ही आहे चंद्रभागा. तर चला, आम्ही आंघोळ वगैरे नाही केली, एवढा अवतार बेकार झाला ना काय सांगाव. चला आता चंद्रभागामध्ये डुबकी मारू. तर मित्रांनो, आम्ही आंघोळीसाठी त्या साईडला होतो, पण तेवढं तिथं जास्त गर्दा होता, त्यामुळे आता आम्ही दुसऱ्या साईडला आलेले आहे. बघा इथं फोटो काढण्यासाठी आता इथं व्यवस्थित दिसतं, किती मस्त डेकोरेट केलेलं आहे. तर चला जाऊया आपण चंद्रभागामध्ये स्नान करण्यासाठी. मग इथं आजी मस्त केळं घेऊन बसते विकायला. मग आता केळी बघून भूक लागली, पण आता आंघोळ करून घेते, नंतर नंतर जेवण करू आपण. ए चला ना, आपण लवकर आंघोळ वगैरे करून घेऊ, मला लय भूक लागली.
चला बरं.
तर चला मित्रांनो, आपण आंघोळीला चाललेलो आहे. शिवानताईचा ब्लॉग कंटिन्यू बघा. आजचा हा जगातील सर्वात सुंदर, म्हणजे सॉरी जगातील नाही, दोन हजार पंचवीस मध्ये सगळ्यात सुंदर क्षण आहे आणि हे तुम्ही मिस करू नका या क्षणला.
आ? हा,
तर कंटिन्यू तुम्ही हा ब्लॉग बघत राहा.
इथं व्यवस्थित पाणी, इथं थोडं खोल आहे हा ना.
इकडं चांगलं आहे.
आता बस झालं, इथलं नाही गेलं. तर बघा मित्रांनो, आता आम्ही करणार आहे मूर्ती विसर्जन. तर चला चल दीदी, चल करूया, चला.
तर मित्रांनो, या दोघी जात आहे, चला करा विसर्जन.
आता या चालल्या विसर्जन करायला.
चला विसर्जन करायला मूर्तीचं. तर कोणी अशा जर आपल्या परिसरामध्ये कुठं जर आपल्याला आपल्या अशा मूर्ती आवडल्या देवघरात तर त्यांना
तर बघा मित्रांनो, आता चालू आहे मूर्ती विसर्जन.
थांबा, सोडू नका नंतर. तर विसर्जन केलेलं आहे मित्रांनो. तर चला, ए थांबा आता, ए थांबा रे एक मिनिट. यो असं बोलतानाच व्हिडिओ घ्या आधी. मग आता व्हिडिओ आपल्या यासाठी आहे फेसबुक का तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, तर बघा आता आपण आलोय पंढरपूरमध्ये आणि ही आहे पंढरपूरची चंद्रभागा नदी. तर बघा किती मोठी नदी आहे आणि खरंच येऊन एवढं भारी वाटायला लागलं ना. मी तर पहिल्यांदा आले, मला मला तर खूप भारी वाटायला लागलं. आणि कोण कोण येणार आहे पंढरपूरला सांगा कमेंट मध्ये. तर बघा आता आम्हाला आंघोळ केल्यास नंतर जायचंय मंदिराचं दर्शन घेण्यासाठी.
जय हरी माऊली. तर बघा आता आपण आलेलो आहे चंद्रभागामध्ये.
खरंच खूप भारी मंदिर आहे, वा.
तर आपण पायीवारी केली दोन दिवस, आळंदी ते पुणे.
तर तुम्ही पण या चंद्रभागामध्ये स्नान करण्यासाठी.
तर मित्रांनो बघा आंघोळ वगैरे करून आता आम्ही आलोय जेवण करण्यासाठी. तर बघा मी हा येलो कलरचा ड्रेस घातला, हा मला जेजुरीमध्ये घालायचा होता, पण काय सांगावं जेजुरीमध्ये जाणंच नाही झालं आमचं. तर आता बघा आम्ही डायरेक्ट पंढरपूरलाच आलो आणि हे बघा आता आम्ही इथं जेवण करायला लागलो आणि आता आम्ही खात आहे पंढरपूरची फेमस झुणका भाकर. तर बघा तर बेसन आहे, हे बघा जेवणामध्ये काय काय आहे, एवढा मेनू आहे, अं, लोणचं आहे, ठेचा आहे, भाकर आहे आणि बेसन आहे. झुणका भाकर मध्ये एवढंच राहतं. तर बघा तिकडं ते जेवण करायला लागले आतमध्ये, सगळं अर्धे जण आतमध्ये गेले. मामा आणि मी बाहेर बसलो, म्हटलं की अरे खूप गरमी व्हायला लागली. तर चला आता जेवण वगैरे करून घेऊ. आवडली का भाकर? आवडली?
एकच नंबर भाकर आहे. जर कोणी या पंढरपूरला आलं तर नक्की या एरियामध्ये या.
हा आवाज नाही येऊ राहिला पण तुझा. हा मी येते तुझ्याकडे. आवडली का म्हणलं भाकर तुला?
भाकर खूप भारी आहे मित्रांनो, एकच नंबर आहे. आणि आपली गावठी टाईपची भाकर आहे, ज्वारीची भाकर आहे, यामध्ये बेसन आहे, ठेचा आहे आणि लोणचं आहे. जर तुम्ही पंढरपूरला आला तर नक्की पंढरपूरच्या मंदिराच्या समोरच एक जी नक्की एकदा भाकर खायला या. इकडे रुपाली पण भाकर खात.
भाकर खाली काय खाती? कांदा जास्त खायला लागली तू तर. वहिनी तू कांदा जास्त खाती? कांदा आवडतो मला. तर बघा तिकडं मयूर दिदी आणि दादा बसलेला आहे. तर चला मयूर, मयूर दिदी कसं वाटलं? हा दिसायली व्यवस्थित. सगळेजण घेतले मी असे. आवाज येतो ना तुम्हाला? येतच असेल. चला हे बघा वरती लाईन लागलेली वाटतं. हा नाही वरती लाईन लागलेली ना,
हो, वरती लाईन लागलेली मित्रांनो, बघू शकतात.
म्हणजे दर्शनासाठी ना. बाई मला तर माहितीच नाही ना, आम्हाला पण हे बघा वरती वरती लागलेली आहे लाईन दर्शनासाठी. आणि आम्हाला पण आता असंच लाईन लागणं लागणार आहे हा ना.
हा द्या ना. हा
चला लवकर लवकर जेवण करा म्हणजे मग आपण पण लाईन लागू शकतो.
चला मित्रांनो, भाकर दे डबल आपली घ्यायची असल्या मी घेतली.
तर मित्रांनो बघा आता झाले आमचे झुणका भाकर खाणं. आणि हे बघा आणि रुपाली वहिनीचं तर झालंच नाही, किती खाती बस झालं ना. आहे रुपाली वहिनी बस झालं, <laughs> त्याला जास्त भूक लागलेली आहे. आणि हे बघा इकडे आता ताई किती भारी भाकरी टाकते बघा, एकदम पांढऱ्या पांढऱ्या आणि एकदम गोल, एकदम पतल्या पतल्या भाकरी टाकतात, ते बी अशा थापून भाकरी टाकायला लागल्या त्या. काय बघा अशा काही भाकरी टाकायला. आणि त्या भाकरी अशा आपल्या चपात्यासारख्या फुगतात सुद्धा, नाही तर काहीच्या फुगत नाहीये हा ना, म्हणजे काही जणांच्या नाही फुगत असं वाटतं मला.
यांचे साडेसात लाख
हा नाही तुमच्या फुगायला लागल्या म्हणजे काही केलेल्या नाही. आणि आता ह्या कशा पतल्या पण राहिल्या आणि आमच्या इकडे कसे म्हणजे थोड्या जाड पण बनवतात.
त्याच्यामध्ये
माझी एक आयडी भैया, माझी पण आयडी.
हो, ते बघते का तो?
पाऊस चालू आहे का दादा? शिवाजी शिंदे.
एकदम पतल्या पतल्या आणि एकदम गोल मस्त बनवता ना तुम्ही.
नाही, आभाळ आलंय. आपल्याकडे चालू आहे का जालना?
र- म्हणजे दिवसाचे किती बनवता तुम्ही भाकरी?
आणि इथेच पंढरपूरमध्ये आहे हो का?
हजारापर्यंत?
तर मित्रांनो, झुणका भाकर सोबतच हे बघू शकता, इथं हा मस्त एकदम राईस आहे, त्याच्यात वरण वगैरे सगळं आहे, जिरा आहे, एकदम असं टेस्टी
बापरे, एक हजारापर्यंत हा, मग कारण टेस्ट पण तशी भारी आहे बरं का, कारण असं रिकामच नाही जाणार ना, म्हणजे एकदम भारी टेस्ट आहे म्हणून.
आज दुपार असल्यामुळं, कारण काही लोक कामाला गेले, त्याच्यामुळे आपल्याला आले.
बघा, भारी होते बरं का झुणका भाकर.